मुंबई महाराष्ट्राची राजधानी आणि भारताची आर्थिक राजधानी. सात बेटांवर वसलेली ही मुंबई खरोखरच साता समुद्रापलीकडून आलेल्यांचं पोटसुद्धा भरते. मुंबई महाराष्ट्राची राजधानी आणि भारताची आर्थिक राजधानी. सात बेटांवर वसलेली ही मुंबई खरोखरच साता समुद्रापलीकडून आलेल्यांचं पोटसुद्धा भरते. मुंबईचं नाव मुंबादेवी या देवीच्या नावावरून पडलंय. पोर्तुगीजांच्या बोंबाहिया या नावाचे इंग्रजांनी बॉम्बे केलंय. काहींसाठी मुंबापुरी, काहींसाठी बंबई तर काहींसाठी बॉम्बे. या तिन्ही नावं मुंबईत एकाच वेळी प्रचलित होते. तर 1995मध्ये बॉम्बे हे अधिकृत नाव बदलून मुंबई करण्यात आले. अशी ही मुंबई एकेकाळी भारताचं न्यूयॉर्क म्हणून ओळखली जाणारी, खरंच न्यूयॉर्क वाटावी अशा वास्तुकला आपल्या मुंबईत आहेत. आता याच वास्तुकला पुन्हा तथास्तु म्हणणार आहेत आणि जन्म घेणार आहेत 5 मोठे प्रकल्प, जे मुंबईला नव्याने न्यूयॉर्कचा लुक देण्यासाठी सज्ज असतील. केंद्र सरकारने मुंबईच्या विकासावर विशेष भर दिलाय. मुंबईत असे काही प्रकल्प सुरू आहेत ज्याच्यामुळे आगामी काळात मुंबईचं रुपडं पालटणार आहे. भारताची आर्थिक राजधानी असणारी मुंबई आपल्या अनोखी जीवनशैलीसाठी ओळखली जाते. आता आगामी काळात या जीवनशैलीत आणखी मोठा बदल होणार असून या प्रकल्पामुळे नागरिकांना कसा फायदा होणार आहे हे जाणून घेऊयात. भारत हा विकासनशील देश आहे. देशात अनेक विकास कामे सुरू असून येत्या काही वर्षामध्ये हे कामे पूर्ण होणार आहेत. जगात आपले आगळेवेगळे स्थान निर्माण करण्यासाठी केंद्र सरकार या प्रकल्पावर काम करत आहे. यातील पहिला प्रकल्प म्हणजे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. देश विदेशातील हजारो प्रवासी दररोज विमानाने मुंबईत येत असतात. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर मोठी गर्दी पाहायला मिळते. या विमानतळावरील वाढलेला ताण कमी करण्यासाठी नवी मुंबईत एक आंतरराष्ट्रीय विमानतळ बांधण्यात येत आहे. हा प्रकल्प अदानी समूहाद्वारे विकसित केला जात असून या प्रकल्पासाठी 18,000 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे.
नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या A320 पहिली कमर्शियल फ्लाईटची लँडिंग होत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
या प्रकल्पाचं 60% कामकाज पूर्ण झाले असून मार्च 2025 मध्ये विमानतळ सुरू होण्याची अपेक्षा आहे. या प्रकल्पाचं उर्वरित काम 2031 पर्यंत चालणार आहे. या विमानतळाचं वार्षिक प्रवासी क्षमता 2 कोटी इतकी असणार आहे. विमानतळ सुंदर दिसावं म्हणून विमानतळावरील इमारतींना कमळाचा आकार दिला जाणार आहे. या विमानतळामुळे मुंबईचा समावेश सर्वात आधुनिक विमानतळ असणाऱ्या शहरामध्ये होणार आहे. तर दुसरा प्रकल्प मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन. मुंबईची शान वाढवणारी योजना म्हणजे बुलेट ट्रेन. देशातील पहिली बुलेट ट्रेन प्रकल्प मुंबई ते अहमदाबाद दरम्यान विकसित केला जात आहे.
नॅशनल हाय स्पीड रेल कॉर्पोरेशनद्वारे या प्रकल्पाची बांधणी केली जात असून या प्रकल्पासाठी 1.1 लाख कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. तसेच या प्रकल्पाचा पहिला टप्पा 2026मध्ये सुरू होण्याचा अंदाज आहे. 508 किलोमीटर लांबीचा हा प्रकल्प गुजरात आणि महाराष्ट्र या दोन राज्यांमध्ये उभारला जात आहे. या मार्गावर एकूण 12 स्टेशन असणार असून या प्रकल्पाची लांबी गुजरातमध्ये 352 आणि महाराष्ट्रात 156 किलोमीटर इतकी असणार आहे. मुंबई अहमदाबाद मार्गावरील बुलेट ट्रेनचा वेग ताशी 350 किलोमीटर असून त्यामुळे अवघ्या 3 तासांमध्ये 508 किलोमीटर अंतर गाठता येणार आहे. तसेच मुंबई अहमदाबाद, सुरत आणि वडोदरा या 4 स्थानकावर बुलेट ट्रेन थांबल्यास अवघ्या 2 तासात हा प्रवास पूर्ण होणार आहे. या पुढचा तिसरा प्रोजेक्ट ऐरोली काटाई बोगदा आणि ऐरोली कल्याणशीळ कॉरिडॉरचं बांधकाम MMRDकडून केले जात आहे. ऐरोली काटाई बोगदा 17 किलोमीटर लांबीचा आहे, तर ऐरोली कल्याणशीळ कॉरिडॉर 33.8 किलोमीटर लांबीचा आहे. या प्रकल्पासाठी सुमारे 945 कोटी रुपये खर्च येणार आहे. हा प्रकल्प 3 टप्प्यात बांधला जात असून या वर्षात त्याचे काम पूर्ण होणे अपेक्षित आहे. नवी मुंबईतील नागरिकांना मोठा फायदा होणार असून ऐरोली ते काटई नाका दरम्यानचा उन्नत रस्त्याचं काम 88% पूर्ण झालंय. या प्रकल्पानंतर हजारो प्रवाशांना 30 ते 40% वेळ वाचणार आहे. हा बोगदा बदलापूर आणि भिवंडीच्या औद्योगिक केंद्रामध्ये जाण्यासाठीही फायदेशीर ठरणार आहे. चौथ्या नंबरचा project Goregaon Mulund link road. Goregaon Mulund link या मार्गिकेचं काम BMCद्वारे केले जात आहे. तर या रस्त्याची लांबी 12 किलोमीटर असून हा रस्ता शहराच्या पश्चिम भागाला पूर्व भागाशी जोडला जाणार आहे. हा प्रकल्प 4 टप्प्यात पूर्ण केला जाणार असून यासाठी 6,225 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. डिसेंबर 2026मध्ये हा मार्ग वाहतुकीसाठी खुला होणार आहे. गोरेगाव मुलुंड लिंक रोड हा 6 पदरी मार्ग असणार असून या मार्गात 2 बोगदे असणार आहेत. पहिला 4.7 किलोमीटर लांबीचा बोगदा गोरेगावमधील फिल्म सिटीपासून सुरू होईल आणि मुलुंडमधील खिंडीपाडा येथे निघणार असून या बोगद्याची खोली 20 ते 160 मीटर दरम्यान असणार आहे. सध्या मुलुंड ते गोरेगाव या प्रवासासाठी 80 मिनिटे लागतात, तर या मार्गिकेचं काम पूर्ण झाल्यानंतर गोरेगाव ते मुलुंड दरम्यानचा प्रवास केवळ 20 मिनिटे इतका लागणार आहे. पाचव्या नंबरचा project coastal road. Mumbai coastal road प्रकल्प हा मरीन ड्राईव्हला वांद्रे वरळी सी लिंकला जोडणारा बृहन्मुंबई महानगरपालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. हा प्रकल्प 12,721 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलाय. भारतातील पहिला समुद्राखालील बोगद्याचं बांधकाम हे या प्रकल्पाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. कोस्टल रोडमुळे गिरगाव ते वरळी हा 45 मिनिटाचा प्रवास पीक अवर्समध्ये म्हणजेच फक्त 10 मिनिटांमध्ये होणार आहे.
ब्रिज बनाया है, ये जो कोस्टल हाईवे है, ये कोस्टल हाईवे ऊपर से हम जब देखते हैं तो ऐसा लगता है कि हम फॉरेन कंट्री में हैं और यूट्यूब में भी इसके बारे में पूछा जाता है तब लोग कहते हैं ये फॉरेन का है, लेकिन हमें गर्व है कि हमारे मुंबई में इतना बड़ा प्रकल्प हो रहा है.
10.58 किलोमीटरचा high speed coastal road Marine ड्राईव्हला वांद्रे वरळी सी लिंकशी जोडतो. यामुळे प्रवाशांचा वेळ कमी होईल आणि परिसरातील वाहतूक कोंडी कमी करण्यास मदत होईल. कोस्टल रोड प्रकल्प नोव्हेंबर 2023 पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा होती, मात्र एका पुलाच्या डिझाईनमध्ये बदल झाल्यामुळे हा प्रकल्प पूर्ण होण्यास 6 महिन्याचा विलंब लागलाय. आता हा प्रकल्प 2024 मध्ये पूर्ण तयार झाला असून नागरिकांसाठी खुला केला गेला आहे. दरम्यान या सर्व प्रकल्पामुळे मुंबईकरांच्या जीवनशैलीमध्ये मोठा बदल होणार असून मुंबईकरांचा प्रवास सुखकर आणि जलद होणार आहे. तसेच नवीन विमानतळाच्या बांधणीमुळे अनेकांना रोजगार निर्माण होणार असून हे सर्व प्रकल्प मुंबईला एका नव्या उंचीवर घेऊन जाणार आहेत. त्यामुळे लवकरच मुंबई नगरी पुन्हा नव्याने भारताचं न्यूयॉर्क होण्यासाठी सज्ज झाली आहे. अशाच नवनवीन Special Report आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.